संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ त्यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन करण्यात आले. शिवसेनेचे नेते नीलम गोरे यांच्या विरोधात संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याचा नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने निषेध व्यक्त करत त्यांच्या फोटोला जोडे मारून आंदोलन केले. संजय राऊत यांनी यापुढे असे वक्तव्य करू नये, अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा नांदेडच्या शिवसैनिकांनी दिला आहे. यावेळी जिल्हाप्रमुख विनय गिरडे पाटील व महिला जिल्हाप्रमुख अर्पणा नेरळकर यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज नांदेड जिल्ह्यामध्ये आज शिवसेनेतर्फे हा संजय राऊत नावाचा जो शिवसेना संपवण्यासाठी निघालेला जो माणूस आहे, ज्याने महिलांच्या बद्दल सतत चुकीचे वक्तव्य बोलत असतो, हा त्याचा निषेध नांदेड या ठिकाणी जोडे मारून आंदोलन करण्यात आलेला आहे आणि सर्व महिला व नांदेड जिल्हा शिवसेनातर्फे त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आंदोलन झालं, कशा निमित्त होतं?
संस्कार, संस्कृती आणि समर्पण यांचा त्रिवेणी संगम म्हणजे आमच्या सन्माननीय आमदार नीलमताई गोरे आहेत आणि नीलमताई गोरेंच्या विरोधात जे काही संजय राऊत साहेबांनी वक्तव्य केलेलं आहे त्याचा त्यांचा सगळे मिळून आम्ही इथे निषेध करत आहोत. संजय राऊत म्हणजे आपण पाहतो खूप मोठ्या एका सामनासारख्या वृत्तपत्राचे ते संपादक आहेत. आपण सकाळी दररोज उठून त्यांचं ऐकत असतो, ते मीडियाला बोलत असतात, पण त्यांनी अतिशय गलिच्छ भाषेत ज्या आमच्या सन्माननीय आमदार साहेबांना वक्तव्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही आज इथे जोडो मारो आंदोलन केलेलं.